जय सद्गुरू, जय शिवराय. आज मी हिरवे मटर आणि बटाटा यांचा पराठा बनवते. त्यासाठी मी हिरवे मटर घेतल्यात, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, सात आठ लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आणि मिक्सरला लावून घेते. इथे मी दोन मोठे बटाटे कुकरला उकडत ठेवले आहेत आणि आता गव्हाचं पीठ घेऊन त्यात मीठ, तेल घालून व्यवस्थित आपलं जसं चपातीचं पीठ असते तसं मी ह्याला मळून घेते. हे पीठ जास्त कडक करू नका, त्यामुळे पराठा आपला फाटतो, म्हणजे बटाट्याची भाजी बाहेर निघते. व्यवस्थित असं मीडियम मळून घ्या आणि हे पीठ मी पंधरा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवते. इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आहे, अर्धा चमचा राई घातली, अर्धा चमचा जिरं घातलं, हिंग घातलं आहे, वाटलेला मटार घालते. मटार हा कच्चा आहे म्हणून याला दोन मिनटं आपण वाफ देऊया. मीठ घालते, लाल तिखट, हळद, गरम मसाला घातला आहे. मी यात जास्त मसाले वापरले नाहीत. दोन मिनटं मी वाफ देते. उकडलेला बटाटा मॅश करून मटारमध्ये घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. ते व्यवस्थित सगळं एकत्र करून घेते. पिठाची गोळी घेऊन असे पुरणपोळीप्रमाणे त्याला गोल करून त्यात सारण भरते. सारण एकदम व्यवस्थित भरून घ्या, जेणेकरून लाटताना आपला पराठ्याच्या बाहेर येणार नाही. असं व्यवस्थित त्याची गोळी करून सुक्या पिठावर पराठा लाटून घ्या. पराठा लाटताना एकदम हलक्या हाताने लाटा, जेणेकरून त्याची भाजी बाहेर येणार नाही. पराठा जास्त पातळी ठेवू नका, पातळ ठेवल्याने पराठा कडक होतो. असं मध्यम आकाराचा असं लाटून घ्या. गरम तव्यावर गरम तव्यावर दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घ्या. मी पराठ्याला तेल न वापरता साजूक तूप वापरते. साजूक तुपाने पराठा पण छान लागतो. मी बनवलेल्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मी पराठ्याचा शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे, तो पण नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून.